तर आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी अकोल्यातून आहे. अकोल्यामधील महानमध्ये वारी यात्रेवर दगडफेक करण्यात आलेली आहे. या दगडफेकीमध्ये तीन ते चार वारकरी हे जखमी झालेत. तर घटनास्थळी पिंजर पोलीस दाखल झाले. त्यांनी पाच संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. Mahaan गावामध्ये त्यामुळे तणावपूर्ण शांतता दिसून येते. Akola जिल्ह्यामध्ये ही दगडफेक झालेली आहे. वारी यात्रेवर दगडफेक करण्यात आलेली आहे आणि या दगडफेकीमध्ये तीन ते चार वारकरी हे जखमी झालेत. पुंडा गावातून माहूरकडे जाणाऱ्या या वारीवर दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीमध्ये तीन ते चार वारकरी किरकोळ जखमी झालेत. वारी Mahaan गावामध्ये थांबवण्यात आलेली आहे. तर घटनास्थळावर पिंजर पोलीस दाखल झालेत. Akola जिल्ह्यामधल्या Mahaan गावामध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे. Mahaan पोलीस चौकीवर लोकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. पोलिसांनी आतापर्यंत पाच संशयितांना ताब्यात घेतलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे आपल्याशी अकोल्याहून जोडल्या गेलेल्या आहेत. वर्षा, पाच संशयितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. जी वारीवरती दगडफेक झाली आहे त्या संदर्भात काय सध्या तिथली परिस्थिती आहे?
जान्हवी, काल तेल्हारा तालुक्यातील पुंडा येथून Akola बार्शीटाकळी Mahaan मार्गे माहूर इथे जात असलेली जी दत्त महाराज महाराजांची जी पालखी होती ती Mahaan येथील गजानन महाराज संस्थानवर दुपारी जेवण करून माहूरगडकडे रवाना झाली.
जी
काही अंतरावर म्हणजे मंगरुळपीर रोडवर असलेल्या एकवीस मैलावर काही समाजकंटकांनी दत्त महाराजांच्या पालखीवर दगडफेक केली. यामुळे काही काळ तिथं गोंधळ उडाला होता. मात्र या घटनेची माहिती गावात मिळताच तेथील नागरिकांनी थेट पिंजर पोलीस स्टेशन गाठलं आणि पिंजर पोलीस स्टेशनचं ठाणेदार, बार्शीटाकळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार आणि त्यांचे पथक येऊन घटनास्थळी भेट दिली आणि परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात आणली.
जी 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 मत
त्यानंतर मूर्तिजापूरचे आमदार यांनी सुद्धा तिथे भेट दिली आणि त्यानंतर काही जे वारकऱ्यांना किरकोळ जखमी झाले होते त्यांना औषधोपचार केला आणि ती पालखी जी आहे माहूरकडे रवाना करण्यात आली.
जी जी
मात्र संध्याकाळपर्यंत काही अल्पवयीन समाजकंटकांना ताब्यात घेण्यात आलं आणि या घटनेमागील मास्टरमाइंड कोण आहे याचा पोलीस तपास करत आहेत.
जी जी वर्षा, ही दगडफेक कशासाठी करण्यात आली आहे किंवा कोणीही दगडफेक केली या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
विशिष्ट समाजाचे काही समाजकंटक होते आणि ही करण्यात आली आहे, हे हे याचा तपास पोलीस करत आहेत. जान्हवी.
जी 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 धन्यवाद वर्षा, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.